Audio Jungle. Audio Jungle.
मुरबाडमध्ये प्रजापिता ब्रम्हाकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या बहन वैशाली यांच्या नियोजनात रक्षाबंधन स्नेहमिलन व गुणवंतांचा सत्कार समारंभ पार पडला. या समारंभात राजयोगिनी ब्रह्मकुमारी अलका दिदी यांनी रक्षाबंधनाचे व ईश्वरीय सेवेची माहिती उपस्थितांना दिली. याप्रसंगी वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष रामभाऊ दळवी, योगी स्वामी सरस्वती महाराज, नगरसेवक संतोषबाबू चौधरी, डॉक्टर प्रियंका बोरगे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात रक्षाबंधन व गुणवंतांचा सत्कार प्रजापिता ब्रम्हाकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाकडून करण्यात आला.
इस बंधन को जो बांधे वो स्वर्ग सुखों के पाए, वो स्वर्ग सुखों के पाए. सच भाईचारे के गुण गाए, सच भाईचारे के गुण गाए.
असं का आता?
एक पिता के नाते से हम सब हैं भाई भाई. एक पिता के नाते से हम सब हैं भाई भाई. भूल गए इस नाते को अपवित्रता है आई, अपवित्रता है आई. राखी इस त्योहार को राखी इस त्योहार को लाकर फिर से याद दिलाए, ये फिर से याद दिलाए. सच भाईचारे के गुण गाए, सच भाईचारे के गुण गाए.
आज या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानिमित्त एक छोटेखानी कार्यक्रम माझा त्या कार्यक्रमासाठी आमचा आपल्या व्यासपीठावरील आपल्या मातंगी दिदी, मंचावरील आमच्या
आणि बिंदू हा जो असतो, आपला जो आत्मा असतो, त्याच्याविषयी अतिशय सखोल असं त्या ठिकाणी ज्ञान दिलं जातंय. ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर हे कसे असतात, कशा पद्धतीने आपलं पालन पोषण होतोय. आपण त्रेतायुगातून द्वापार सतयुगातून द्वापारयुगात, त्रेतायुगात, द्वापारयुगात आणि आता कलियुगात जात आहोत. कलियुगामध्ये आपलं कशा पद्धतीने उद्धार करायचा आहे आणि पुन्हा कलियुगात आपण जर परमेश्वराची भक्ती केली तर आता थोड्याच कालावधीमध्ये सत्संग सतयुग येणार आहे आणि या सतयुगामध्ये जाण्यासाठी आपण आता या मार्गाकडे आपण यायला पाहिजे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी अतिशय चांगला असं तत्वज्ञान त्या ठिकाणी शिकवलं जातं आहे. खऱ्या अर्थाने परमेश्वराला समर्पण कसं करावं आणि आपण भक्ती कशी करावी. भाऊ, मी सांगतोय, मी खूप ठिकाणी फिरलो, जवळजवळ भारतभर अनेक ठिकाणी मी तीर्थयात्रा केली असे अनेक ठिकाणी झालो, परंतु प्रतिस्वर्ग काय असतो त्याची अनुभूती ही फक्त माउंट आबूला गेल्यानंतरच येतो. प्रत्येकाने त्या ठिकाणी नक्की जावं. आपल्या जीवनाचा जर उद्धार करायचा असेल तर ते आबू पर्वतासारखं ठिकाण जगामध्ये कुठेही नाही. या पंथाच्या ओम शांतीच्या एकशे चाळीस देशामध्ये शाखा आहेत आणि त्या ठिकाणी त्या हे कार्यक्रम चालू असतात. जीवनामध्ये परिवर्तन कसं करावं आणि कसं त्या ठिकाणी स्वयंशिस्त असते. आम्ही त्या ठिकाणी पाहिलं, दोन हजार सेवेकरी त्या ठिकाणी होते आणि एवढ्या मोठ्या परिसरामध्ये मला एकही पोलीस पाहायला भेटला नाही. सगळी स्वयंशिस्त, हाताने तुम्हाला जेवण घ्यायचं, हाताने आपलं ताट धुवायचं, हाताने नेऊन ठेवायचं. एवढी शांतता त्या ठिकाणी असते. क्लास चालू असताना पडलेल्या टापटीचाही आपल्याला आवाज येईल एवढा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नॉलेज दिलं जातं आहे. आरोग्य शिबिरं घेतल्या तर त्या ठिकाणी हॉस्पिटल आहे, पा हवे तेवढ्या सुविधा आहेत. अतिशय तत्वज्ञान देणारी लोक अभ्यासू असतात. पी एच डी काही अनेक लोकांच्याकडून त्या ठिकाणी आपल्याला ज्ञान मिळतंय. आणि मी खरं सांगतो, माझा अनुभव, मी आल्यानंतर आज आलो आणि सकाळी माझी इच्छा झाली ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी जावं. नरोत्तम भाऊंना मी आग्रह करीन की मला तुमच्यासोबत पुन्हा एकदा घेऊन जावं.
कम हो गई और कम होने के कारण हमें बुराई आ गई, जैसे कि क्रोध, अशांति, दुख, घृणा, लालच, भय, अहंकार, ये सारी बुराई हमारे अंदर आ गई और ये हम पे कभी कभी हावी भी हो जाती है। और ये सारी बुराइयां पराई चीजें कैसे पता चले ये सारी बुराई पराई चीजें हमारी अपनी नहीं है। सुख, शांति, प्रेम, आनंद, शक्ति, इन गुणों के साथ हम अच्छा फील करते हैं, क्योंकि ये सारे हमारे गुण हैं। क्रोध, अशांति, दुख, घृणा, लालच, भय, अहंकार, ये सारी बुराइयां हमें कभी अच्छा फील नहीं कराती है। हम खुश रहना चाहते हैं पर रह नहीं पाते, हम शांत रहना चाहते हैं पर रह नहीं पाते। हम खुश और शांत कब रह पाएंगे? जब हम खुद को इन बुराई से आजाद करें और सच्ची सच्ची आजादी का आनंद लें। पर ये करेंगे कैसे? उसके लिए भगवान का दिया हुआ ज्ञान हमारे मन बुद्धि में भरना होगा। भगवान ज्ञान के सागर, पवित्रता के सागर, सुख के सागर, शांति के सागर, प्रेम के सागर, सर्व शक्तियों के सागर है। हमें उनसे मेडिटेशन से जुड़ना होगा, तभी हम उनकी शक्ति हमारे अंदर आ जाएगी और हम सुख, शांति, प्रेम, आनंद, शक्ति से भरपूर हो जाएंगे। तो आइए हम खुद को और अपने परिवार वालों को और अपने भारत देश को इन बुराई से आजाद करें और भारत को स्वर्ग बनाए। अच्छा, ओम शांति।
साथ ही साथ आप सभी अपने आप के लिए भी तालियां बजाएं जो आप सभी दूर दूर से आए बैठे हैं, यहाँ बाबा के घर पहुंचे हैं। और आज हमारे नन्हे नन्हे बच्चे जो हैं बहुत सुंदर प्रस्तुति देंगे और छोटे छोटे बच्चों ने अलग अलग रीति से तैयारियां की हैं जो आप सभी के सामने बताएंगे। मैं कुमार भार्गव से निवेदन करती हूँ कि आप आएंगे और अपनी संस्था का परिचय शॉर्ट में बताएंगे। भार्गव।
हम लोग आ, हम लोग को लेके गए, साथ में हमारे दलवी अन्ना भी थे और ये किशन जी विषय बैठे हैं वहाँ, ये भी थे। हम लोग जो देखा वहाँ का सुनिश्चित डिसिप्लिन उसका जो था वो बहुत बढ़िया था, इतना बढ़िया था। माउंट आबू में हमने देखा कि विश्वविद्यालय जो है प्रजापिता ब्रह्मकुमारी जी का, तो हमने चार दिन हम लोग रहे वहाँ। राष्ट्रीय संत सम्मेलन था जिसमें देश के नहीं तो इंटरनेशनल संत भी वहाँ शामिल थे। हमने वो सब देखा, हमने कुछ परिचय तो था नहीं ना, ये संस्था का परिचय था न ये संस्था में काम करने वाले जो ब्रह्म कुमारी है, ब्रह्म कुमार जी है, उनका कुछ हमें ऐसा परिचय था नहीं। लेकिन परिचय ऐसा हुआ कि हम लाइफ टाइम उनको कभी याद भूलेंगे नहीं हम लोग। इतना बहुत डिसिप्लिन था।
यांना मी आवाहन करतो का आपल्या सभोवताली शहरांमध्ये चाललेला जो काही वातावरण दूषितपणाचा जो काही वातावरण चाललेला आहे, याच्यामध्ये आपण सरकार आपल्या सोबत आहे, आपणही आपल्या मुलाबाळांकडे आपण लक्ष देण्याची गरज आहे. आणि उपस्थित असलेल्या माणसांना मी ह्या गोष्टी सांगू इच्छितो, काही मुली असो मुलं असो आपले बाहेर निघताना किंवा रात्री बेरात्री अपरात्री घरी येताना आपण त्यांच्यावर लक्ष दिला पाहिजे. काही टोल टोल फ्री क्रमांक पण गव्हर्नमेंटनी टाकलेले आहेत व्हॉट्सअपवर, फेसबुकला. एखादी महिला रात्री दहा ते चारच्या दरम्यान जर तिला यायला आपल्याकडे काही वाहन नसेल तर ते टोल फ्री क्रमांकावर तुम्ही फोन करा, स्वतः पोलीस तुम्हाला तिथं घ्यायला येतील. असे व्हायरल झालेले क्रमांक आहेत आणि याचा आपण पुरेपूर या संधीचा फायदा घ्यावा आणि जेणेकरून आपल्या मुलीबाळींना पुढे त्रास होणार नाही. आणि तुमच्या या दरवर्षीच्या कार्यक्रमाला आमच्या शुभेच्छा असतातच आणि याच्या पुढे आमच्या शुभेच्छा राहतील. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी पालघर नवोदयमध्ये असताना रक्षाबंधनाच्याच दिवशी दीदी आल्या होत्या आणि मेडिटेशनचे कोर्सेस वगैरे, vibrations, law of attraction and ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी कधी समजल्या नाही आणि आज इथे आहे जवळजवळ आठ वर्षानंतर तुम्हाला बघितल्यानंतर खूप खूप आनंद होतो. आणि अनुशासन, शिक शिक्षा आणि प्रतिष्ठा, संस्कृती कसं जपणं, ह्या सगळ्या गोष्टीचं जे मला मिळालं तुमच्याकडून नॉलेज.
यही संदेश हमें दे रहे हैं कि ऐसी दुनिया पहले थी जिस दुनिया में श्री कृष्ण का राज्य था, श्री कृष्ण के साथ राज करते थे, राम राज्य था, तो वही फिर से राज्य अब आना है। तो उस राज्य को लाने के लिए भी हम सब परमात्मा के साथ साथी बनेंगे। तो इस कर्तव्य के अंदर हम अपना समय प्रति समय अपने गुण और शक्तियों का सहयोग देते हुए इस परमात्म कार्य को संपन्न और संपूर्ण बनाएंगे, ऐसी आप सबके लिए आशा भी है। और रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं आप सभी को कि आप सभी परमात्मा के शक्तियों के छत्र छाया में अपने आप को सदैव सुरक्षित अनुभव करना। परमात्मा की शक्तियाँ हमारा छत्र है और आप जब भी कहीं जाओ आओ तो ये छत्र के अंदर ही रहो तो आपकी सुरक्षा सदा होती रहेगी। ओम शांति।
देते हैं सब मिलकर आपको शुभ बधाई, करके मेहनत आपने जो पढ़ी है पढ़ाई, लेकर एम बी बी एस की डिग्री जो चढ़ी है चढ़ाई, ऐसे ही सदा आगे बढ़ते रहो, यही देते हैं आपको दुआओं भरी बधाई, दुआओं भरी बधाई, दुआओं भरी बधाई। प्रियंका बहन को बहुत बहुत बधाई।
उनका साथ देंगे। अभी उनके बहन का हम सम्मान करते हैं, स्वागत करते हैं।
लायो रे, रंग बिरंगी राखी लायो रे, प्रभु संग मौज रूहानी बहलायो रे, आयो राखी त्योहारी खुशियाँ लायो रे, आयो राखी त्योहारी।
सुनाते हैं बाबा की बहुत ज्ञान की बातें, अगर आप उनसे सुनेंगे कई बातें तो आश्चर्य लगता है, हमको भी आश्चर्य लगता है उनसे सुन।
यात्रेमध्ये सामील झालो आणि माउंट आबूला आम्ही जवळजवळ जाऊन येऊन सात दिवस काढले आणि तिथला सर्व जर तो संसार बघितला तर मला वाटतंय जीवनामध्ये तुम्हाला मी आव्हान करतोय की आपल्या कुटुंबाला, मग आपली पत्नी असेल, आपली मुलं असतील, आपल्या मुली असतील, आपल्या आई वडील असतील, भाऊ असतील, यांना जर आपण हे माउंट आबूचा तो संसार जर दाखवला तर मला वाटतं त्यांच्या जीवनामध्ये एवढं परिवर्तन होईल, एवढं परिवर्तन होईल की आपल्याला कधी कधी झोप लागत नाही, पण ते झोप लागण्याचं इंजेक्शन नसताना एक साधन आहे. कारण मी बघितलं का तिथे नुसती ओम शांती किंवा शांती नाही, तर संसारामध्ये ज्या काही आपल्या आजच्या घडीला कटकटी चालू चालू आहे, काही रसिकेत चालू आहे किंवा काही थोडंसं आकर्षण चालू आहे किंवा लोभ चालू आहे, परंतु माउंट आबूला गेल्याच्या नंतर ते सगळं निघून जातंय. आम्ही बघितलं तिथला स्वयंपाक करण्याची पद्धत असेल, दहा दहा हजार लोक एका वेळेस तिथेशी जेवणाला जातात आणि ती शिस्त असेल, ती लाईन असेल, ती त्यांची स्वयं आपल्याला जे काही आचार्य आहेत त्यांची प्रक्रिया बघितली, ते सगळं जर बघितलं आणि त्याचप्रमाणे काही दूध केंद्र आहेत, काही त्यांचे शेतीवरचे प्रयोग आहेत, हे सगळं जर बघितलं तर मला वाटतंय आपण जीवनामध्ये फार मागे आहोत. तिथे जावं आणि याचा तो लाभ घ्यावा. मी आम्ही जेव्हा जी जी प्रवचनं ऐकली, प्रत्येक विषयावर प्रवचनं होती. जगामध्ये मला वाटतं एकशे ना त्यावेळेस सदतीस देशामध्ये शाखा आहेत असं सांगितलं, मग कदाचित जास्त सुद्धा असतील, परंतु एकशे सदतीस देशामध्ये शाखा आहेत आणि आज जवळजवळ शंभर वर्ष हा विषय चालू आहे.
हे सगळं तिथलं वातावरण जर बघितलं तर मला वाटतं आम्ही आता एकच वर्ष झाले जाऊन आलेलो आहोत, त्याहीपेक्षा बरेचसे अंश आम्ही सुद्धा त्याच्यात बदल केलेला आहे. जरी आम्ही अध्यात्मात जरी असू तरी सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात, कारण चार भिंतीच्या आत आपण जगतोय किंवा राहतोय, महाराष्ट्रापुरता वा फिरतोय. आता योगायोगाने शिवजीची इथं पिंड आहे आणि मी शिवभक्त आहे. अख्ख्या भारतामध्ये दिदीजी आम्ही फिरलो, हरिनाम सप्ते केले, तीन तीन चार चारशे लोक नेऊन सगळं केलं, परंतु माउंट आबूला गेल्याच्या नंतर जो आमच्यात परिवर्तन झालेला आहे तो मला वाटतं पुढच्या वेळेस सुद्धा जो काही जागतिक कार्यक्रम आहे त्याला आम्ही हजर राहण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या सहकार्यांना, आमच्या कुटुंबाला येण्याची विनंती करू. आणि आमचे इथे जावई आहेत घागस, आमची दोस्त मंडळी आहे, त्यांना मी नक्कीच आवाहन करेल की तुम्ही समाजाला या बाबतीत परिवर्तन करा, प्रवृत्त करा आणि त्यांच्यात परिवर्तन घडवायची अपेक्षा व्यक्त करतोय. आणि आपलं जीवन सुसफल करायचं जर असेल तर एक वेळ तरी माउंट आबूला जाऊन यावं अशी मी तुमच्याकडे विनंती करतोय आणि माझे दोन शब्द थांबवतोय. जय हिंद महाराष्ट्र.